एक दहा बारा वर्षाचा मुलगा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आईबाबांबरोबर त्याच्या आजी आजोबांकडे जायचा. हा नेम कायम सुरू होता. एकदा तो मुलगा बाबांना म्हणतो, बाबा आता मी मोठा झालोय, मला सगळं समजतं. यावर्षी मी एकट्याने प्रवास करणार आणि आजीकडे जाणार. बाबा त्याची हर प्रकारे समजूत काढतात, पण तो पठ्ठ्या यावेळेस काही ऐकतच नाही. शेवटी सर्व सूचना देऊन बाबा एकदाचे तयार होतात. स्टेशनला त्याला गाडीत बसवून द्यायला ते येतात. खूप सूचना करतात, नीट जा हं, पहिल्यांदा एकटा जातोयस. गाडी सुटायच्या अगोदर ते त्याच्या खिशात एक चिठ्ठी टाकतात आणि त्याला सांगतात की हे बघ, तुला भीती वाटली की एकटं वाटायला लागलं की मगच ही चिठ्ठी वाच. गाडी सुरू होते. मुलाचा हा पहिलाच एकट्याने करायचा प्रवास. जसा गाडीने वेग घेतला तो खिडकीतून गंमत बघायला लागला. पळती झाडे, नद्या, डोंगर, खूप आनंदात होता तो. पण हळूहळू गर्दी वाढायला लागली आणि मग कुणीतरी आपल्याकडे एक टक बघतंय असं त्याला उगाचच वाटायला लागलं. तो रडवेला झाला. त्याला आता मात्र आईबाबा हवे होते असे वाटायला लागले. तेवढ्यात त्याला आठवलं की बाबांनी सांगितलं होतं की असं काही वाटायला लागलं तर खिशातली चिठ्ठी वाच. त्याने भीत भीतच ती बाबांनी लिहिलेली चिठ्ठी काढली. त्यावर एकच ओळ लिहिली होती, बाळ भिवू नको, मी पुढच्या डब्यात बसूनच तुझ्या सोबतच प्रवास करतोय. आलं का लक्षात बाळ? भिवू नको, मी पुढच्या डब्यात बसून तुझ्या सोबतच प्रवास करतोय. त्याचे डोळे डबडबले. केवढा धीर आला त्याला, हायसं वाटलं. भीती कुठल्या कुठे पळाली. भगवंतानेही भगवंतानेही आपल्या सर्वांच्या खिशात अशी एक चिठ्ठी लिहून आपल्याला या जगात प्रवासाला पाठवलं आहे. या प्रवासात तो आपल्या सोबतच आहे. आपले आपले श्री सद्गुरू श्री महाराज आपल्या सोबतच आहेत. <laughs> मग भीती कसली? चला तर मग आपण आनंदाने हा प्रवास करूया, कारण भगवंतानेही आपल्या सर्वांच्या खिशात अशी एक चिठ्ठी लिहून आपल्याला या जगात प्रवासाला पाठवलं आहे. आणि सोबत आहेत कोण? आपले महाराज. सद्गुरुनाथ महाराज की जय.